सध्या pandharinath kamble यांच्या करिअरवर जानवीने केलेल्या कमेंटमुळे जानवी आणि प्याडीदादांचं प्रकरण सोशल मीडियावर खूपच गाजतंय. जानवीच्या कमेंटनंतर अनेक मराठमोळ्या कलाकारांनी तिच्यावर सडकून टीका केली. त्यानंतर तिच्या पतीनं पुढे येत तिची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. पण यानंतर आता pandharinath kamble यांच्या मुलीच्या नावाची चर्चा होतीये. pandharinath kamble यांच्या मुलीने देखील पुढे येत आपल्या बाबांसाठी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिनं जानवी विरोधात आपला संताप व्यक्त केला आहे आणि आपल्या बाबाबद्दलचा आदरही व्यक्त केला आहे. तुमच्या माहितीसाठी फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की pandharinath kamble यांची मुलगी देखील लोकप्रिय अभिनेत्री आहे. पंढरीनाथ यांच्या मुलीचं नाव आहे ग्रीष्मा. पंढरीनाथ यांच्या पावलावर पाऊल टाकत ग्रीष्मानं देखील मराठी नाट्यसृष्टीत पाऊल टाकलं आहे. पंढरीनाथ यांनी देखील नाटकांपासूनच आपल्या करिअरला सुरुवात केली होती आणि ग्रीष्मानं देखील आपल्या करिअरची सुरुवात नाटकांपासूनच केली आहे. मुसाफिर, बदामाची गोष्ट ही तिची गाजलेली नाटकं. ती उत्तम नृत्यांगना देखील आहे. तिला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. ग्रीष्मा फारशी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नसते. तर मग तुमचा प्याडीदादांना पाठिंबा आहे का? त्यांचा गेम तुम्हाला आवडतोय का हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.